आजची जनरेशन आहे ना, कन्सिव्हिंगमध्ये, प्रेग्नन्सीमध्ये खूप खूप प्रॉब्लेम येत आहे, कारण रहन सहन, खानपान जे आहे खूप केमिकल्स हे ते, त्यामुळे त्याच्यावरती इफेक्ट होत आहे. आणि आपण विनाकारण जे आहे भरपूर पैसे मेडिकल ट्रीटमेंट्स म्हणा किंवा IVF म्हणा किंवा असे भरपूर जे अलग वेगळे वेगळे प्रोसेस आहे, कॉस्टली पैसे घालून आपण खूप पैशाचा पण आपण नाश करत असतो. पण पैसे तर जातातच जातात, पण त्यासोबत आपल्याला कधी कधी रिझल्टसुद्धा मिळत नाही, करूनसुद्धा आपल्याला रिझल्ट्स मिळत नाही. तर माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही जे तुमचं ट्रीटमेंट जर चालू असेल तर ते ट्रीटमेंट चालू असू द्या आणि त्यासोबत तुम्हाला हा जो स्रोत आहे, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी धन्यवाद म्हणणार आहे सिंधू माधवी. सिंधू माधवी हे जे ताई आहे आणि श्री स्वामी समर्थ असं कमेंट केलेलं आहे, त्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे, तर त्याबद्दल तुम्हाला मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की आता 6 जे जुलै आहे तर त्या दिवशी आपलं आषाढी एकादशी येत आहे आणि एकादशीची महिमा काय आहे, हा जो एकादशी आहे याचा काय महात्म्य आहे हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. त्याची कथा काय आहे, काय म्हणजे याचं एवढं महत्त्व का झालेलं आहे किंवा याची जी स्टोरी आहे ती कथा काय आहे, पौराणिक कथा काय आहे ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर ते व्हिडिओ एकदा नक्की बघून घ्या, जेणेकरून की तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार आहे. आणि मी एक छोटीशी सेवा आहे. आषाढी एकादशी म्हणजे सर्व जे आपले व्रत आहे त्यांचा राजा आहे आणि त्यातही त्यात म्हणजे एकादशीला तर महत्त्व आहेच, त्यासोबतच आषाढी एकादशी याला अत्यंत जास्त महत्त्व आहे. आणि त्यानंतर आपल्याला या दिवशी एक सेवा करायची आहे, कारण आता भरपूर जण असतात की आत्ताच्या जे खानपान आहे, जे रहन सहन आहे, त्यामुळे संततीसाठी जे नेहमी प्रयास करत असतात किंवा काही ना काही कारणामुळे त्यांना गर्भ राहत नाही, प्रेग्नेन्सी त्यांना प्रॉब्लेम देते, म्हणजे प्रेग्नेन्सी राहत नाही, गर्भ राहत नाही आहे काही कारणामुळे, तर त्यासाठी काहीतरी उपाय म्हणून मी आज तुम्हाला सांगणार आहे, सेवा म्हणून सांगणार आहे. तर तुमचे जे काही ट्रीटमेंट्स असतील, आता काही कोणी जण त्याबद्दल ट्रीटमेंट्स घेत असताल तर ते ट्रीटमेंट्स पण तुम्ही कंटिन्यू करत राहा, पण त्यासोबतच तुम्हाला आषाढी एकादशी म्हणजे जे भगवान विष्णू किंवा विठ्ठल रुक्मिणी आहे किंवा जे भगवान कृष्ण, लंगडा कृष्ण ज्याला असं म्हणला जातो, तर जे बाळकृष्ण आहे, बाळकृष्ण किंवा लंगडा कृष्ण दोन्ही म्हणू शकता, तर बाळकृष्णाची जी मूर्ती आहे त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक आता हजबंड वाईफ जर दोघे असले तर दोघे मिळून करा, म्हणजे त्याने तुम्हाला जे फळ आहे ते अनंतपटीने मिळणार आहे. आणि त्यासोबतच आषाढी एकादशीचं महत्त्वही तेवढंच आहे, त्यामुळे त्या दिवशी जे तुम्ही सेवा करणार आहे ते लवकरात लवकर, कारण आषाढी एकादशी म्हणलंच की याला वरदान दिलं आहे की या दिवशी तुमची जे काही मनोकामना असणार आहे ते सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत, असं आषाढी एकादशीचं महत्त्व आहे. तर या दिवशी तुम्ही जे काही दाम्पत्य आहे, दोघे हजबंड वाईफ, त्या दोघांनी जर हे म्हणलं, जे स्रोत आहे ते म्हणून आपण बाळकृष्णावरती जर अभिषेक केलं तर आपली ती इच्छा पूर्ण होतेच. आणि पर्सनली हा माझा नाही आहे, पण माझे जे दोन मैत्रिणी आहेत, दोन मैत्रिणींना हा 100% काम केलेला आहे, म्हणजे त्यांना खूप चांगला त्याचा रिझल्ट्स मिळालेला आहे, लवकरात लवकर मिळालेला आहे. आणि त्यात सोन्याहून पिवळं आपल्याला संधी मिळत आहे ना, आषाढी एकादशी चालत आलेली आहे आपली संधी, तर या दिवशी तुम्ही हे करून बघण्यासारखा उपाय आहे, एकदम म्हणजे फुल प्रूफ आहे एकदम, मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकते या गोष्टीची. पण तुम्ही जर ट्रीटमेंट करत असाल तर ट्रीटमेंट पण कंटिन्यू राहू द्या. आणि यानंतर ही जे आषाढी एकादशीला मी तुम्हाला हे सांगणार आहे तेही करू शकता तुम्ही. आणि त्यासोबतच हे केव्हापर्यंत करायचं आहे, आता कोणी करायचं म्हणजे दोघे हजबंड वाईफ करा, बेस्ट रिझल्ट्स ज्याला म्हणलं जातं. आषाढी एकादशीला हा जो अभिषेक आहे तो 11 वेळा करायचा आहे. आषाढी एकादशी एकदम पवित्र, एकदम 100 फुल प्रूफ म्हणजे फ्रुटफुल, सॉरी म्हणजे 100% काम होणारच आहे आषाढी एकादशी. म्हणजे आपली तिथी महत्त्वाची आहे, खूप महत्त्वाची सेवा करणार आहे. तो अभिषेक जे करायचा आहे तो 11 वेळा करायचा आहे. आणि कोणी करायचं, हजबंड वाईफ दोघे मिळून करा फॉर बेस्ट रिझल्ट्स. जर काही प्रॉब्लेम असेल, एक म्हणजे हजबंड नसतील किंवा वाईफ नसतील, फक्त दोन्हीपैकी कोणीतरी एकच करू शकेल असं हा सिच्युएशन असेल तर त्या बाबतीमध्ये तुम्ही एकजणही करू शकता. म्हणजे फक्त वाईफ केले, बायकोनी केली तर नंतर पण ते तीर्थ जे घ्यायचं आहे ना, अभिषेक करून जे तीर्थ तयार होतो ना, ते तीर्थ दोघांनी पण घ्यायचं आहे. हजबंड अँड वाईफ दोघांनी ते तीर्थ आपल्याला घ्यायचं आहे. आणि करायला जर म्हणलं तर आता माझे मिस्टर नसतात, ते सकाळी लवकर जातात किंवा त्यांना वेळ मिळत नाही, तर तसं काही कंडिशन असेल तर तुम्ही फक्त एकटेही करू शकता, पण जे तीर्थ तयार होणार आहे ते दोघांनी घ्यायचं आहे. एवढं समजलं की कोणी करू शकतं, हजबंड वाईफ दोनों भी, दोघे बी बोथ करू शकतात किंवा दोघीपैकी एक सुद्धा करू शकतात. किती वेळा म्हणायचं आहे, 11 वेळा आपल्याला हा म्हणायचा आहे स्त्रोत. आणि त्यानंतर जो तीर्थ होणार आहे ते तीर्थ आपल्याला दोघांनी मिळून, म्हणजे हजबंड वाईफ दोघांना पण ते घ्यायचं आहे. आणि त्या अभिषेक तुम्ही साध्या पाण्याने करा. आणि सर्वात महत्त्वाचा की आता करायचं काय प्रोसेस आहे त्याचा, तर तुम्ही घरातले लवकर उठून आषाढी एकादशी म्हणजे आपल्या घरामध्ये आपण भरपूर काही पूजापाठ वगैरे करत असतो, त्यानंतर स्नान वगैरे करून घरातली पूजा वगैरे करून तुमचं जे सगळं पूजापाठ आहे ते सगळं झाल्यानंतर आपण काय करू शकता, जे बाळकृष्ण आहे त्या बाळकृष्णाला आपण पंचामृताने आधी अभिषेक घाला, पंचामृत, कारण आषाढी एकादशी आहे.
है ना. तर त्या दिवशी त्यांना बालकृष्णाला किंवा विठ्ठल रुक्मणी जे देव आहे त्यांना तुम्ही पंचामृताने अभिषेक घाला. दोघे पण असतील तर दोघांनी पण घाला. आता माझ्याकडे बालकृष्ण पण आहे आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण आहे, तर मी दोघांना अभिषेक त्या दिवशी घालणार आहे. आणि पंचामृत म्हणजे काय ते पण सांगून देते तुम्हाला. दूध, दही, साखर, मध आणि तूप हे 5 मिळून पंचामृत होतो. हे 5 सगळं मिक्स करायचं आपल्याला, एकत्र करून याचा आपल्याला अभिषेक करायचा. ओके, असं करू शकता तुम्ही. आणि एकदा तुम्ही पुरुषसूक्त स्त्रीसूक्त म्हणायचं आहे. ही जी नित्यसेवाची पुस्तक आहे, हे नित्यसेवाची जी पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे पुरुषसूक्त आणि स्त्रीसूक्त म्हणून तुम्ही पंचामृताने आधी अभिषेक करून घ्या आणि त्यानंतर त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून परत तुम्ही काय करा, जे मी तुम्हाला सांगत आहे गोविंद दामोदर माधवेती हा जो 167 167 पेज नंबरवरती दिलेला आहे, संततीसाठी सेवा आहे, श्री गोविंद दामोदर स्त्रोत दिलेला आहे. किंवा सर्वप्रथम काय करायचं आहे, पंचामृताने श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त म्हणून आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पाणी जे आहे त्या स्वच्छ पाणीने आपल्याला त्यांना परत स्नान घालायचं आहे आणि त्यानंतर स्नान घातल्यानंतर आपल्याला परत आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक आपल्याला काय म्हणून करायचा आहे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी. हे जे श्री गोविंद दामोदर स्त्रोत तुम्ही जर गुगलवरती सर्च केला, तुमच्याकडे जर ही नित्यपुस्तिका नाही आहे तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता श्री गोविंद दामोदर स्त्रोतम असं जर सर्च केलं तर तुम्हाला गुगलवरती येऊन जाईल. इमेजेसमध्ये जाऊन मग ते इमेज काढून घेतलं की त्याचं स्क्रीनशॉट मारून घ्या आणि त्यानंतर ते तुम्हाला कंटिन्यू 11 वेळा म्हणायचं आहे, कारण त्या दिवशी तिथी खूप महत्त्वाची आहे. आणि जर आपण जास्तीत जास्त सेवा केला, 11 वेळा 21 वेळा केलं तर त्याचं फळही आपल्याला लवकरात लवकर मिळणार आहे. आणि गोविंद दामोदर स्तोत्रम, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा जीवे पिबस्वामृतमेत देव गोविंद दामोदर माधवेती असा हा स्त्रोत आहे. गोविंद दामोदर अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर अजून एक मंत्र आहे संतान गोपाळ मंत्र. हे 11 वेळा आपण आधी सर्वप्रथम श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त म्हणून आपण पंचामृताने अभिषेक केला. त्यानंतर परत त्यांना स्वच्छ कपडे पाण्याने धुवून घेतलं, त्यांना स्वच्छ पुसून धुवून घेतल्यानंतर परत एकदा आपल्याला जे गोविंद दामोदर स्त्रोत आहे ते 11 वेळा म्हणालं आपण त्यांना आणि त्यांचा अभिषेक केला, 11 वेळा म्हणत ते अभिषेक केला. आणि त्यामध्येच आपल्याला संतान गोपाळ मंत्र जे आहे त्याचा एक माळ करायचा आहे. ते मंत्र काय आहे, देवकी सुतम गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वामहं शरणागतः. हा एक मंत्र आहे, संतान गोपाळ मंत्र आहे. याचा आपल्याला एक माळ आपल्याला याचा जप करत करत परत आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तर एक जण म्हणू शकता आपण हे मंत्र आणि एक जण अभिषेक करू शकता. हजबंड वाईफ दोघे बसलेले आहेत. तर या प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे या दिवशी, आषाढी एकादशीच्या दिवशी. आणि जे आपण अभिषेक केलेलं सगळं सेवा झाली तुमची की जे तुमचं तीर्थ तयार होणार आहे तो तीर्थ हजबंड वाईफ दोघांनी घ्यायचा आहे. हा खूप प्रभावी, म्हणजे मी सांगते ना तुम्हाला. आणि हे केव्हापर्यंत करायचं आहे तर सांगितलं तुम्हाला, कोणी करू शकतो, केव्हाही करू शकतो, पण सकाळीचा वेळ अतिउत्तम असतो. सकाळी कोणीही दोघे हजबंड वाईफ बी करू शकता, एकटे पण करू शकता. कसं करायचं आहे ते पूर्ण माहिती दिलेली आहे. आणि यानंतर तुम्हाला ते तीर्थ रोज कंटिन्यू प्यायचं आहे. आता आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही 11 वेळा किंवा 21 वेळा म्हणाल हे मंत्र, आणि त्यानंतर आपल्याला हे जे सेवा आहे रोज आपल्याला एक टाईम म्हणायचं आहे. आणि तुम्हाला सांगू मी, फक्त एकच मिनिट लागणार आहे, टाईम लावून एकच मिनिट लागणार आहे. श्री गोविंद दामोदर स्तोत्रम जे आहे ते आपल्याला म्हणायचं आहे. आणि फक्त एक वेळा, आता म्हणजे रोज आपण आता त्या दिवशी 11 वेळा म्हणाला, थोडंसं तुम्हाला फर्स्ट टाईम म्हणत असाल तर थोडंसं वेळ लागेल, पण रोज म्हणायला गेलं ना एक मिनिटसुद्धा लागणार नाही तुम्हाला, खूप लवकर ते अभिषेक होऊन जाणार आहे. म्हणजे रोज तो एक म्हणायचा आणि रोज त्यांचा अभिषेक घालायचा भगवान बाळकृष्णाचा. आणि संतान गोपाळ मंत्र तुम्हाला वेळ असेल तर ते तुम्ही एक माळ करा, नाही वेळ आहे तर 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा. तर एक वेळा गोविंद दामोदर स्तोत्र करायचा आहे, त्यानंतर 11 वेळा 21 वेळा, चांगलं तर मला वेळ मिळाला तर एक माळ, म्हणजे तुम्हाला खूप जास्तच प्रॉब्लेम आहे, कोणाकोणाला असं असतं ना. आणि ना आपण सेवा कोणतीही करायला तयार होऊ शकतो, आपल्याला ते डिपेंड करतं की आपल्याला किती त्रास आहे. आता तुम्हाला खूप तुम्ही ट्राय करताय तरीसुद्धा जर ते होत नाही आहे तर तुम्हाला म्हणजे ना इच्छा आहे खूप की नाही नाही मला बाळ पाहिजे म्हणून असं इच्छा आहे तुम्हाला, तर तुम्ही ते रोज एक माळ करा. संतान गोपाळ मंत्र जे आहे ते रोज एक माळ करून अभिषेक त्यांचा करा आणि ते तीर्थ घ्या दोघांनी पण. आणि रोज गोविंद दामोदर जे आहे ते रोज एक वेळा म्हणा. एकादशी आहे तर त्या दिवशी तुम्ही परत 11 वेळा 21 वेळा तुमच्या तुमच्या पद्धतीनं तुमच्या तुमच्या टाईमानुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकता. पण आपल्याला हे कंटिन्यू करायचं आहे आणि केव्हापर्यंत करायचं आहे, जोपर्यंत आपल्याला गुड न्यूज मिळत नाही तेव्हापर्यंत आपल्याला हे सेवा जी आहे कंटिन्यू आपल्याला करायचं आहे. आणि मधातच तुम्हाला प्रॉब्लेम्स वगैरे आलं, जे मेन्स्ट्रुअल पिरियड्स वगैरे असतात ते जर आलं तर तुम्ही तुमच्या मिस्टराकडून करून घ्या, किंवा तेही करायला नाही तयार आहे तर तुम्ही ते 5 दिवस वगळून ठेवा, मग त्यानंतर परत ते कंटिन्यू आपल्याला करायचं आहे. पण जो आणि जे ट्रीटमेंट आहे असं नाही की आता हे सांगितलेलं आहे तर ट्रीटमेंट सोडून द्या, फक्त हे करा, असं नाही आहे. आपल्याला देव पण करायचं आहे आणि आपल्याला विज्ञान पण करायचं आहे, दोन्ही आपल्याला करायचं आहे. तर दोन्हीची सांगड घालून आपल्याला रिझल्ट नक्कीच मिळणार आहे. तर हा जे माझे बंधू भगिनी आहे भरपूर दिवसापासून जे प्रयत्न करत आहे, खूप थकून गेलेले आहे, तर त्यांच्यासाठी एक म्हणजे ना मी सांगते तुम्हाला, माझ्या जवळचेच क्लोज फ्रेंड्स आहेत, त्यांनी स्वतः केलेलं आहे आणि खूप भारी रिझल्ट दिलेला आहे त्यांना. त्यामुळे माझी इच्छा अशी आहे आणि तुमची मनाने तुम्ही देवांना विनंती करा या दिवशी, कारण आषाढी एकादशी म्हणजे सर्व मनोकामना पूर्ण करणारा दिवस असतो तो. तर खूप मनाने, अत्यंत निर्मळ मनाने तुम्ही देवांना तुमची जी इच्छा आहे ते सांगा. खरंच देव नक्कीच तुम्हाला पावणार आहेत. विश्वास तुमचा असायला हवा, तर नक्कीच गोष्टी घडतात, होतात, चमत्कार होतातच. कारण आपण ज्या मार्गात आहो ना, तो मार्गाचा स्लोगनच आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपला स्लोगनच आहे, जे पूर्ण संसारामध्ये कुठेही घडत नाही आहे, ते स्वामींच्या मार्गावरती नक्कीच घडत असतो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला काही नाही मला नक्की सांगा, आणि चांगलं वाटलं असेल तर जे गरजू आहेत, ज्यांना आहे असं प्रॉब्लेम, तर त्यांना नक्की शेअर करा, कारण तुमचा एक शेअर जे आहे ना ते समोरच्यांचं आयुष्य बदलू शकतो आणि तो शेवटपर्यंत तुमचा आभारी राहणार आहे की तुम्ही मला व्हिडिओ शेअर केला, मी केलं आणि तो झाला. आणि मी इकडे संपूया. श्री स्वामी समर्थ. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.